नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत A P M C Navi Mumbai येथून. आज नवी मुंबई येथे जुन्या कांद्यामध्ये गोळा साईज कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जुना एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चोपडा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि जुन्या जोड कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज A P M C Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच नवीन कांद्यामध्ये गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. एक नंबर क्वालिटीचा नवीन कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. नवीन गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि नवीन गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज A P M C Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये प्रति पन्नास किलोचा बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपयांपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपयांपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपयांचा भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपयांपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये प्रति पन्नास किलोचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.